अ, सर, ethanol बद्दल मागणी होत होती आणि केंद्र सरकारने त्याची पूर्तता केली, फेरविचार केला.
मी केंद्र सरकारचे विशेषतः आभार मानतो की ethanol च्या संदर्भात जो काही निर्णय केंद्र सरकारने घेतला होता, <clears throat> आमच्या सगळ्यांची मागणी केंद्र सरकारपर्यंत पोचली आणि केंद्र सरकारने त्या संदर्भात फेरविचार केलेला आहे. विशेषतः केंद्र सरकारच्या आग्रहावरनं आणि केंद्र सरकारने सबसिडी देऊन मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट ही ethanol च्या क्षेत्रात, विशेषतः ज्यूस टू ethanol, बी हेवीपासनं ethanol याच्यामध्ये केली होती आणि त्यामुळे अशा प्रकारची बंदी आल्यानंतर त्याच्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या असत्या. ही गोष्ट खरी आहे की यावर्षी साखरेची एकूण जी जे उत्पादन आहे ते कमी आहे आणि म्हणून केंद्राने तो निर्णय घेतला होता. पण त्यात काही अल्टरनेटिव्ह देखील आम्ही त्यांच्या नजरेस आणून दिले होते आणि आता आनंदाची गोष्ट आहे की केंद्राने तो परत घेतला आहे. महाराष्ट्रातल्या उद्योगाला याचा मोठा फायदा होईल.